नमस्कार, रामकृष्ण हरी आणि सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. तर काही कमेंट आहे की ताई तुम्ही चॅनल म्हणून झालेलं आहे, तर चॅनल मो चॅनलविषयी थोडी माहिती सांगा. तर मी एक खेडेगावातून, तर मलाही चॅनलविषयी काहीही माहिती नव्हती, पण थोडी अशी इकडून तिकडून काही व्हिडिओ बघून अशीच मी माहिती घेतली. जेव्हा मी चॅनल ओपन केलं होतं तेव्हा खूप लोकं नाव ठेवायची, नाव ठेवणारे ठेवतातच, पण चॅनल खोलताना हा निर्णय घ्यायचा, कोणी काही म्हणू, आपलं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावर एक लक्षपूर्वक व्हिडिओ बनवायची म्हणा का. आणि जर आपण चॅनल खोललं तर त्याच्यावर डेली आपला एक तरी कंटेंट पडायला पाहिजे. आणि असं नाही की आपण चॅनल खोललं म्हणजे लगेचच आपल्याला व्ह्यू येतील की लगेच पटापट आपलं चॅनल व्हायरल होईल. थोडे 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 दिवसानं जेव्हा आपले हजार, दीड हजार, दोन हजार असे सबस्क्रायबर वाढत चालतील. पहिलं आपल्याला साधं एक जरी सबस्क्रायबर वाढला तर खूपच आनंद होतो, कारण ते एक आपली नवीन सुरुवात असते त्याच्यामुळं. तर आपले जसे जसे म्हणजे नवीन नवीन शॉर्टच व्हिडिओ टाकायचे, कारण शॉर्ट व्हिडिओनं आपल्याला सबस्क्रायबर मिळतात. सबस्क्रायबर मिळाले म्हणजे त्यांना जर आपलं चॅनल आवडलं तर ते आपल्या चॅनलला बघतात. त्याच्यामुळं पहिले आपल्याला चॅनल सुरू करायचं म्हणजे शॉर्टच व्हिडिओ चालू करायचे. शॉर्ट व्हिडिओनं आपला वॉच टाईम नाही पण सबस्क्रायबर वाढतात. आणि एकमेव म्हणजे आपलं व्ह्यू वाढायचं. तर एखादं जर गाणं व्हायरल झालं तर ते चॅनललासुद्धा आपल्या कुठलं कुठं नेऊन घालू शकतं. तर माझं पण असंच झालं होतं, शेतात सहज व्हिडिओ काढला जेवण करताना आणि साडी जरी जुनी हीच माझी पैठणी हे गाणं मी सहज टाकलं तर ते गाणं एकोणीस वीस लाखापर्यंत गेलं आणि ते चॅनल त्याच्यामुळे पण भरपूर मला फायदा झाला. म्हणजे सबस्क्रायबर पण भरपूर वाढले आणि नंतर मी लाईव्ह घेऊ लागले तर लाईव्हवर हजार दीड हजार जणं सहज होते. तर मग पटापट त्यांना वॉच टाईम पण कंप्लीट झाला. तसं मला लाईव्हचं पहिले माहिती नव्हती की बुवा आपण लाईव्ह घेतल्यानं चॅनल मोनोटाईज करू शकतो. पण अशा याच्यामुळं आपण असं हे कारण आपल्याला थोडीफार व्हिडिओद्वारे पण आपण माहिती घेऊ शकतो. अशा प्रत्येक याच्यातून आपण थोडं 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 काहीतरी शिकत गेलं की आपण थोडं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. भरपूर वेळेस माझं चॅनल किती दिवस बंद, काही दिवस मोबाईल बंद असल्यामुळं, नाहीतर माझं पेमेंट लवकर आलं असतं आणि चॅनल पण लवकर हे झालं असतं. पण मध्ये मोबाईल बंद पडला, परत ते जो वॉच टाईम कंप्लीट झालेला असतो तो रिवर्स पण जातो. तीन महिन्यात आपलं चॅनल मोनोटाईज व्हायला पाहिजे. तीन महिन्यात आपलं वॉच टाईम जर कंप्लीट झाला तर म्हणजे आपला मागचा वॉच टाईम जात नाही. जेव्हा आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिन्यात जर आपलं झालं तर बरं, नाही तर आपण मार्च एप्रिलमध्ये जर गेलो तर मागचा आपला जानेवारीचा वॉच टाईम रिव्हर्स जातो. त्याच्यामुळं ते म्हणजे त्यांची पॉलिसीच अशी असते की म्हणजे मागचा आपण म्हणतो अरे आपले इतके घंटे कसं काय गेले, पण मागचा वॉच टाईम त्याच्यातून रिव्हर्स कटतो. तर आपलं आता हे झालं की आपला वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा, म्हणजे आपण लाईव्हद्वारे पण पटापट वॉच टाईम कंप्लीट करू शकतो. एखादा समजा आपण व्ह्यूद्वारे पण चॅनल मोनोटाईज करू शकतो. शॉर्ट व्हिडिओवर सुद्धा एखादं व्हायरल झालं तर एखादा व्हिडिओसुद्धा आपलं चॅनल कुठलं कुठं नेऊन घालू शकतो.
आणि त्यातल्या त्यात एक म्हणायचं म्हणजे आपलं चॅनल मोनोटाईज झाल्याच्यानंतर आपल्याला ते मोनोटायझेशन करून घेतल्याच्या नंतर जेव्हा आपण गुगल ॲडसन खोलावं लागतं आपल्या गुगल क्रोममध्ये. गुगल ॲडसन खोलल्याच्या नंतर ज आपल्या जेव्हा चॅनल मोनोटाईज करून घेतला त्याच्यानंतर दहा डॉलर कंप्लीट झाल्याच्यानंतर आपल्याला गुगल पिनचा अप्लाय करावा लागतो. ते सहा ते सात दिवसात आपल्या घरी येतो, पण त्याच्यामध्ये सहा अंकी जो नंबर असतो तर तो आपल्याला कोणालाही दाखवायचा नसतो, गुप्त नंबर असतो तो. जर तो नंबर दुसऱ्यानं जर त्याच्या पासबुकला लावला तर आपलं पेमेंट त्याच्या खात्यात पण जाऊ शकतं, असं आहे. तर तो आल्याच्यानंतर आपण जेव्हा ते गव्हर्मेंट बँक, ज्या बँकेमध्ये सरकारी म्हणजे डॉलरचं रूपांतर पैशात होईल त्या बँकेचं पासबुक आपण त्याला जोडायचं. त्याच्यातून तिथून आपल्याला जो नंबर घ्यायचा असतो तो नंबर घेऊन त्याला ॲड करायचा. त्याच्यानंतर मग आपलं पूर्ण एकशे एक डॉलर कंप्लीट झाल्याच्यानंतर जे आपलं पेमेंट होणार आहे ते तर आपलं आपल्या अकाउंटलाच येतं. माझा असा थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे चॅनल पूर्ण कंप्लीट झालं, डॉलर पण जमा झाले, मेसेज पण आला, पण थोडं आय डीचा प्रॉब्लेम होता. मोबाईल होता दाजीच्या नावानं, I D होती माझ्या नावानं, असं थोडा. पण मग आमच्या इथले ऑनलाईनवाल्या भाऊनं पूर्ण क्लिअर करून दिलं आणि अखेरीला माझं पेमेंट माझ्या फोनपेला आलं. तर तो आनंदच वेगळा असतो. आपण इकडं किती जरी मजुरी करून पैसे कमवले तर त्याचं काही नाही वाटत, कारण ते वेगळंच असतो. आणि जे अमेरिकेतून पेमेंट आलं त्याचा मला खूप म्हणजे खूपच आनंद वाटला. आणि कारण ते एक हेच आहे की आपल्याला आनंद होणार याची हेच आहे, कारण ते एक आपलं वेगळंच हे असतं की आपण व्हिडिओ टाकायचे की नाही बुवा आता आपलं हे झालं, आता हे कंप्लीट झालं, सबस्क्रायबर झाले, आपलं वॉच टाईम कंप्लीट करायचा, वॉच टाईम झाला, आपल्याला डॉलर कंप्लीट करायचे, ही अशी प्रोसेस म्हणजे प्रोसेस चालूच असती. त्याच्यामुळं आता हा व्हिडिओ जास्त लांबन, त्याच्यामुळे मी आता थोडा म्हणजे समोरच्या भागात बाकीचं टाकते. तर सर्वांना रामकृष्ण हरी.